6/2025 आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आमच्या या कोणत्याही आंदोलनाची दखल घेतलेली नाही, म्हणून आज समाज आम्ही चिडलेला आहोत. 2016 मध्ये जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे, त्यावेळेस याच्यावर संमती झाली होती, त्यांची तशी एक सही पण केलेली आहे, तसं पत्र सुद्धा आहे. असं असताना 2017 मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जे जे नगरसेवक होते, म्हणजे भाजपाचे असतील, भाजपाबरोबर लढलेले मित्रपक्ष असतील, निवडून गेलेले आमच्या समाजाचे काही नगरसेवक होते. 2017 मध्ये डीपी मध्ये तो झोन बदलला गेला आणि तो झोन जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आरक्षित होता तिथं व्यावसायिक झोन टाकला गेला. आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचंय, आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचं की समाजाची फसवणूक कुणी कुणी केलेली आहे. 2017 मध्ये जे जे नगरसेवक